खासगी परीक्षांच्या आडून विद्यार्थ्यांची लूट, अधिकाऱ्यांच्या पाठबळाने फोफावला नवा व्यवसाय. जिल्हा परिषद आणि प्राथमिक शाळांमध्ये खासगी संस्थांकडून आयोजित केल्या जाणाऱ्या तथाकथित स्पर्धा परीक्षा आता विद्यार्थ्यांच्या आणि पालकांच्या लुटीचे प्रमुख साधन ठरत आहेत. या परीक्षांच्या माध्यमातून विद्यार्थ्यांकडून मोठ्या प्रमाणात पैसे वसूल केले जात असून या व्यवहाराला शिक्षण विभागातील काही अधिकाऱ्यांचे मूक तर काहींचे थेट पाठबळ असल्याची चर्चा जिल्ह्यामध्ये रंगू लागली आहे. गेल्या काही महिन्यात जिल्ह्यात अनेक खासगी परीक्षा मंडळांनी शाळांशी थेट संपर्क साधून आपली पोच वाढवली आहे. विद्यार्थ्यांची गुणवत्ता तपासणे, स्पर्धा परीक्षांची तयारी घडवणे, गुणवत्ता संवर्धन अशा गाजावाजाच्या नावाखाली या संस्था शाळांमध्ये परीक्षा घेत आहेत. प्रत्येक विद्यार्थ्याकडून रुपये 300 ते 450 पर्यंत फी आकारली जात असून या पैशाचा मोठा हिस्सा आयोजकांकडे जातो. शिक्षकांना मात्र केवळ नावापुरते मानधन दिले जाते. शाळांची इमारत, बाकं, वीज, फळा आणि शिक्षकांचा वेळ हे सर्व विनामोबदला वापरले जाते. शाळांना कोणतेही आर्थिक लाभ मिळत नाहीत. अनेक वेळा ही परीक्षा परवानगीशिवाय घेतली जाते, तरी शिक्षण विभागाकडून कुठलीही चौकशी किंवा कारवाई होत नाही. परिणामी पालक आणि शिक्षकांमध्ये संशयाचे वातावरण निर्माण झाले आहे. अधिकाऱ्यांचा सहभाग आणि पारितोषिक वितरण सोहळ्याची चर्चा. विशेष म्हणजे या खासगी परीक्षा मंडळाकडून परीक्षेनंतर भव्य पारितोषिक वितरण सोहळे आयोजित केले जातात. या कार्यक्रमांना जिल्ह्यातील काही शिक्षण अधिकारी प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित राहतात. अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमुळे या परीक्षा अधिकृत असल्याचा भास निर्माण होतो आणि पालकांचा विश्वास वाढतो. परिणामी पुढील वर्षी अधिक विद्यार्थी आणि शाळा या जाळ्यात अडकतात. अलीकडेच अशा एका खासगी संस्थेच्या पारितोषिक वितरण सोहळ्याचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले असून त्यात काही शिक्षण अधिकारी उपस्थित असल्याचे दिसत आहे. त्यामुळे या अधिकाऱ्यांचा या परीक्षा आयोजकांशी काही संबंध आहे का, याची चौकशी व्हावी अशी मागणी जिल्ह्यातील शिक्षक वर्ग आणि पालकांमधून होत आहे. काही शिक्षकांनी तर या संदर्भात वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे तक्रार करण्याची तयारी सुरू केली आहे. शिक्षकांवरील दबाव आणि आर्थिक गैरव्यवहाराचे आरोप. या परीक्षा घेण्यासाठी शिक्षकांवर दबाव आणला जात असल्याच्या तक्रारी पुढे येत आहेत. काही ठिकाणी शिक्षकांना सक्तीने विद्यार्थ्यांची नावे नोंदवावी लागतात, तर मुख्याध्यापकांकडून अहवाल मागवले जातात. काही संस्थांनी तर अधिकाऱ्यांना गिफ्ट किंवा सन्मानचिन्ह देऊन आपला प्रभाव कायम ठेवल्याची चर्चा जिल्ह्यातील शिक्षण वर्तुळात जोरात सुरू आहे. सर्व व्यवहारांमुळे विद्यार्थ्यांवर अभ्यासाचा अनावश्यक ताण वाढत आहे. बालवयातील विद्यार्थ्यांवर स्पर्धा आणि गुणांकन यांचा दबाव निर्माण होत आहे. शिक्षणाच्या गुणवत्तेपेक्षा पैशांच्या देण्याघेण्याकडे अधिक लक्ष केंद्रित होत असल्याने शिक्षणाची खरी मूल्यव्यवस्था धोक्यात आली आहे.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी सनवार्ता न्यूज चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.